नमस्कार. आज आपण भारतीय कर प्रणालीकडे एका विशिष्ट दृष्टिकोनातून पाहणार आहोत. एका स्रोतामध्ये याबद्दल जे काही मांडलंय ते आज आपण समजून घेऊया. तर सुरुवातच करूया एका खूप इंटरेस्टिंग शब्दापासून, टॅक्स का मकडजाल, म्हणजे करांचं कोळिष्टक. खरं तर ह्याच एका कल्पनेभोवती हे संपूर्ण विश्लेषण फिरतं. ह्याच रूपकातून सगळा मुद्दा आपल्या समोर मांडला जातो. मग याचा नेमका अर्थ काय होतो? तर स्रोतानुसार आपली जी सध्याची टॅक्स सिस्टम आहे ती इतकी गुंतागुंतीची झाली आहे की ती एका सापळ्यासारखी किंवा जाळ्यासारखी वाटते. म्हणजे नागरिक यात अडकून जातात आणि त्यांना बाहेर पडण्याचा मार्गच दिसत नाही. अच्छा, मग हे जाळं नक्की कसं आहे हे समजवण्यासाठी स्रोतामध्ये काही सरळ आणि बोचरे प्रश्न विचारले गेले आहेत. चला तर मग बघूया ते प्रश्न काय आहेत. आता पहिला प्रश्न बघा, तो आहे रस्त्यांबद्दल. विचार असा आहे की जर आपण गाडी घेताना रोड टॅक्स भरतो, मग पुन्हा हायवेवर टोल टॅक्स का द्यायचा? आणि बरं, जर टोल टॅक्स द्यायचाच आहे तर मग तो आधी भरलेला रोड टॅक्स कशासाठी होता? हा एक सरळ आणि थेट प्रश्न आहे, नाही का? पुढचा मुद्दा तर आपल्या कमाई आणि खर्चाशी थेट जोडलेला आहे. म्हणजे बघा, आपण एवढ्या कष्टाने जे काही कमवतो त्यावर सरकारला इन्कम टॅक्स देतो, पण तेच पैसे जेव्हा आपण काहीतरी विकत घेण्यासाठी खर्च करतो तेव्हा त्यावर परत GST का लागतो? म्हणजे कमाईवरही टॅक्स आणि खर्चावरही टॅक्स, असा सवाल इथे उपस्थित केला जातोय. आणि तिसरा प्रश्न तर आणखी पुढे जातो, आपल्या बचतीवर. म्हणजे असं की इन्कम टॅक्स भरून जे काही पैसे उरतात ते आपण बँकेत ठेवतो, पण त्या बचतीवर जे काही व्याज मिळतं त्यावर पुन्हा टॅक्स का लागतो? स्रोताच्या मते हे असं चक्र आहे जे लोकांना गोंधळात टाकतं आणि आर्थिक ओझं वाढवतं. तर मग या सगळ्या प्रश्नांमधून काय सांगायचंय? स्रोतानुसार ही फक्त उदाहरणं आहेत हे दाखवण्यासाठी की ही सिस्टीम सामान्य माणसासाठी किती कन्फ्युजिंग आणि त्रासदायक झाली आहे. यातून एक प्रकारची हतबलता व्यक्त करण्याचा प्रयत्न दिसतोय. ठीक आहे, मग ह्या तथाकथित कर जाळ्याचा फटका बसतोय तरी कोणाला? आता आपण ह्या प्रणालीच्या मानवी परिणामावर जरा लक्ष देऊया, जे स्रोतामध्ये मांडलं आहे. स्रोतानुसार या प्रणालीचा फटका बसणारे काही प्रमुख गट आहेत. यात मध्यमवर्गीय आहेत, व्यापारी आहेत आणि इतकंच नाही तर मोठे उद्योगपतीसुद्धा आहेत. म्हणजे समाजाच्या जवळपास प्रत्येक आर्थिक स्तरावर याचा परिणाम होतोय असं इथे म्हटलं आहे. याचाच अर्थ काय, तर स्रोताच्या मते ही समस्या कोणत्या एका गटापुरती मर्यादित राहिलेली नाहीये. हा एक खूप मोठा मुद्दा बनला आहे जो आपल्या अर्थव्यवस्थेच्या प्रत्येक घटकाला कुठेतरी त्रास देतोय. आणि या सगळ्या परिस्थितीबद्दल स्रोत आपलं मत अगदी थेट आणि कठोर शब्दांत मांडतो. ते म्हणतात, लूट हो रही है, भ्रष्टाचार हो रहा है. आता या वाक्यांमधून व्यवस्थेबद्दलची तीव्र नाराजी आणि एक गंभीर आरोप अगदी स्पष्टपणे दिसून येतो. अच्छा, जर परिस्थिती इतकी गंभीर आहे असं म्हटलं जातंय, तर मग यात बदल का होत नाहीये? आता आपण स्रोतानुसार यामागची कारणं काय आहेत आणि त्यावर उपाय काय असू शकतो यावर एक नजर टाकूया. स्रोतामध्ये असं म्हटलंय की या सिस्टीममध्ये बदल न होण्यामागे एक खूप मोठा अडथळा आहे. आणि इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे हा अडथळा सिस्टीममध्ये नाही, तर तो लोकांच्या मानसिकतेशी जास्त जोडलेला आहे असं सूचित केलं जातं.
आणि तो अडथळा म्हणजे दलगुलामी. आता याचा अर्थ काय? तर स्रोतानुसार याचा अर्थ आहे राजकीय पक्षांबद्दलची इतकी टोकाची निष्ठा की ती माणसाला आंधळं बनवते. म्हणजे एखादी व्यक्ती आपल्या पक्षाच्या चुकीच्या धोरणांवरही प्रश्न विचारत नाही. का? कारण पक्षाची बाजू घेणं जास्त महत्त्वाचं वाटतं. आणि हीच मानसिकता नागरिकांना एकत्र येण्यापासून आणि व्यवस्थेतील चुकांविरोधात आवाज उठवण्यापासून थांबवते, असा युक्तिवाद इथे मांडला गेला आहे. तर इथे बघा, आपल्याला या युक्तिवादाचा अगदी गाभा दिसतो. एका बाजूला समस्या आहे दलगुलामी किंवा पक्षाबद्दलची अंधनिष्ठा आणि दुसऱ्या बाजूला त्यावरचा उपाय सांगितला आहे, आवाज उठाइये, म्हणजेच आवाज उठवा. हा एक थेट कृती करण्याचा संदेश आहे. तर या संपूर्ण विश्लेषणाचा सार काय? सार हाच आहे की खरी आणि मोठी सुधारणा तेव्हाच होऊ शकते जेव्हा नागरिक पक्षापेक्षा देशाच्या खऱ्या मुद्द्यांना जास्त महत्त्व देतील. व्यवस्थित बदल घडवायचा असेल तर त्याची सुरुवात नागरिकांच्या जागरूकतेतूनच होईल, असं स्रोत सुचवतो. आणि शेवटी हे सगळं विश्लेषण आपल्याला एका खूप महत्त्वाच्या प्रश्नासमोर आणून सोडतं. स्रोताने मांडलेल्या मुद्द्यांच्या आधारे विचार करण्यासारखा प्रश्न आहे की ही व्यवस्था कधी सुधारणार आणि याचं उत्तर कदाचित आपल्या सगळ्यांच्याच हातात आहे, असे हे विश्लेषण सूचित करतं.